हर घर तिरंगा या अभियानात सर्व नागरिकांनी सहभागी व्हावे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यान घरोघरी झेंडा या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांनी दिली आहे. शासन निर्देशानुसार नाशिक महापालिकेच्या वतीने मागील 2 वर्षात प्रभावीपणे नाशिक शहर व परिसरात घरोघरी झेंडा या उपक्रमाअंतर्गत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर यंदाच्या वर्षी देखील दिनांक 13 ते 15 ऑगस्ट या दरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यामध्ये तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा सेल्फीज, तिरंगा ट्रिब्यूट, तिरंगा मेळा, तिरंगा स्वाक्षरी मोहीम असे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. सर्व परिसरातील रहिवाशांनी घरोघरी तिरंगा झेंडे लावावेत, तसेच या कार्यक्रमात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन नाशिक महानगरपालिकेच्या वतीने अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त अजित निकत यांनी केले आहे. हर घर तिरंगा अभियानाचा शुभारंभ राजीव गांधी भवन येथे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मनपाचे अधिकारी कर्मचारी यांना हर घर तिरंगाची शपथ देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.